नमस्कार, मी सुवर्णा. महामुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबईतल्या मुंबईशी संबंधित सगळ्या बातम्या या बुलेटिनमध्ये आपण बघूयात. पालकमंत्री Aditya Thackeray मोठी घोषणा केलेली आहे. महापालिकेच्या सेवा आता ऑनलाईन होणार अशी घोषणा त्यांनी केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या सेवा एका क्लिकवर व्हॉट्सॲपवर उपलब्ध होणार आहेत. पालकमंत्री Aditya Thackeray यांनी या संदर्भातली माहिती दिली, त्यावर काम सुरू असल्याचं ते म्हणाले. पण लवकरच मुंबई महापालिकेच्या सगळ्या सेवा या व्हॉट्सॲपवर मिळतील, या ऑनलाईन होतील आणि त्यामुळे काम सोपं होईल नागरिकांचं, असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
हीच जी संकल्पना आहे तेच बघून आपण ट्विटरवर माय BMC हे हँडल सुरू केलं. तुम्हाला काही कुठे लागलं तर माय BMC ला टॅग करा आणि तुम्हाला ते तिथे मिळून जातं. रस्त्यावर खड्डा बुजवायचा असेल, कुठून कचरा उचलायचा असेल, कुठे नदी स्वच्छ करायची असेल. आणि तसंच आपण आता काम करतोय, पुढच्या 1-2 महिन्यात येईल की महानगरपालिकेच्या सगळ्या सुविधा या तुमच्या व्हॉट्सअपवर येतील. पण असंच हे जे काम आहे ते निरंतर तर राहीलच.
महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून विविध विकास कामांच्या उद्घाटनाचा धडाका सुरू करण्यात आलाय. पर्यावरण मंत्री Aditya Thackeray यांच्या हस्ते जोगेश्वरीतल्या सेल्फी पॉईंटचं उद्घाटन करण्यात आलं. ऑनलाईनच्या जमान्यामध्ये शिवसेनेची शाखा कशी ऑनलाईन होईल या दृष्टीनं काम करण्याचा सल्ला त्यांनी दिला. आपण पाहणार आहोत पर्यटन मंत्री Aditya Thackeray यांच्याशी आमचे प्रतिनिधी तुषार शेटे यांनी केलेली बातचीत.
जोगेश्वरीतल्या सेल्फी पॉईंटचं उद्घाटन पर्यटन मंत्री Aditya Thackeray यांच्या हस्ते झालेलं आहे आणि आपल्यासोबत ते बातचीत करतात. आदित्यजी, मुंबई कशी चांगली राहील त्यापेक्षा ती आकर्षक कशी दिसेल याकडे तुमचा प्रयत्न राहिलेला आहे. मुंबई आकर्षक करण्यासाठी अनेक वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत, मग ते वरळीतले सिग्नल्स असोत की जोगेश्वरीतली ही भिंत असो.
नक्कीच. आणि बेसिकली एस्थेटिक्स ज्याला आपण बोलतो, म्हणजे लेन मार्कर असतील, डिवायडर्स असतील, रंगरंगोटी ज्याची असेल, ह्याच्यावर थोडं लक्ष देणं गरजेचं असतं. कारण कुठचंही शहर त्याला आकार कसा येतो त्याच्यावरनं ते दिसायला लागतं. ही भिंत जी आपण आज बघितली तशीच जर ठेवली असती कदाचित त्याच्यावर धूळ लागली असती. आज जे बघतोय आपण 2 वर्ष ती भिंत तशीच टिकून आहे, चांगला रंग दिसतोय, अप्रतिम काम झालेलं आहे.
अगदी शिवसेनेच्या शाखेचं पण आपण आज उद्घाटन केलेलं आहे, त्या शाखेचं सुद्धा रिनोव्हेशन करण्यात आलेलं आहे, त्याचं कौतुक केलं. मात्र त्याचबरोबर तुम्ही वरिष्ठ शिवसैनिकांना एक रिक्वेस्ट केलेली आहे की ही शाखा ऑनलाईन कशी होईल, लोकांच्या घरापर्यंत कसं पोहोचेल त्याचाही एक विचार करा. हा युनिक विचार नेमका कुठून डोक्यात आला?
नक्कीच, कारण आजकाल जर आपण बघाल तर फास्ट फूडचा जमाना आहे, होम डिलिव्हरीचा जमाना आहे आणि कामं देखील लोकांना होम डिलिव्हरीची अपेक्षा असते. जेवढं लोकांची सेवा आपण घरपोच करू शकू तेवढं त्या लोकांना सोयी सुविधा वाढवू शकू. मला वाटतं हेच एक हेतू घेऊन पुढे चाललो.
निवडणुकांच्या तयारीबद्दल अनेक जण म्हणतायत, मात्र शिवसेना नेहमी सांगते की आम्हाला समाजकारण करायचं आहे, मात्र लोकांपर्यंत पोहोचणं, मुंबई सुधारणं आणि पुढच्या काही दिवसात होत असलेली निवडणुकीची प्रक्रिया ज्याच्यात रिझर्वेशन्स पडणार आहेत.
मला वाटतं आपण बघितलं असेल गेले 2 वर्ष कुठेही स्वतः मुख्यमंत्री महोदय असतील किंवा आम्ही कुठेही निवडणुकीबद्दल बोललेलोच नाहीये, काम करत राहिलेलो आहे. आणि निवडणुकीत पण आम्ही कामाबद्दलच बोलतो. एकामेकांवर टीका करण्यापेक्षा आमची निवडणुकीची कामं म्हणजे जी काही वचनं दिली असतात निवडणुकीत त्याची वचनपूर्तीचं कामं पूर्ण 5 वर्ष सुरू असतात, तसंच ही कामं सुरू आहेत.
अगदी एक शेवटचा प्रश्न, ह्युमन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट हा सध्या खूप मोठा चिंतेचा विषय झालेला आहे. आरे मधल्या पाड्यांचं पुनर्वसन करा असा प्रस्ताव खुद्द रवींद्रजी वायकर राज्यमंत्री असताना त्यांनी दिलेला होता आणि पुन्हा काही दिवसांपासून बिबट्याचे हल्ले हे गोरेगावमध्ये आरे कॉलनीमध्ये वाढलेले होते, ते रोखण्यासाठी नेमकं काय करता येऊ शकतं?
मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट हा झालेला आहे, पण आपण बघितलं असेल की जे जिथे होतंय तिथे नवीन जी वस्त्या आलेल्या आहेत त्याच्यावर आहे. आता वायकर साहेबांनी पण मला माहिती आहे 2-3 ठिकाणी तरी अवेअरनेस कॅम्प घेतलेले आहेत, कॅम्पेन घेतलेलं आहे की आपण जंगलात वागायचं कसं, आजूबाजूला जेव्हा बिबटे येतात तेव्हा कोणाला पहिलं फोन करायचा, फॉरेस्ट डिपार्टमेंटला कसं अलर्ट करायचं, याच्यावर काम सुरू आहे. ट्रॅपिंग देखील आपण करण्याचा प्रयत्न करतो त्या एका विशिष्ट बिबट्याचा, तरी देखील आतले जे वस्त्या आहेत ते सगळे आदिवासी पाड्यांबरोबर बोलून चर्चा करून त्यांना योग्य वाटेल असं आपण पुनर्वसन करू शकतो का, ह्याच्यावर देखील विचार सुरू आहे.
Tushar Shete, News18 Lokmat, Mumbai.